जय श्री महाकाल. तुम्हा सर्वांना माहिती आहे, आपण कुंभराजमध्ये, प्रयागराजमध्ये आहोत, कुंभभूमीवर, आणि आपण सर्व या पूजा हवन विधी इथे पाहतो आहोत. आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच लांब लांबच्या ठिकाणून लोक इथे पोहोचत आहेत आणि भारतातून सगळ्या कोण्यातली लोकं आहेत, परंतु महाराष्ट्रातून एक व्यक्ती आहे जी अनेक वर्षांपासून मला भेटण्यासाठी उत्सुक होती आणि म्हणजे मला लिटरली फील झालं आहे ते की मला पाहिल्यानंतर म्हणजे तिचे आनंद अश्रू थांबले नाही आहेत आणि तिला मला भेटण्याचं जी उत्सुकता होती ती खूप छान पद्धतीने आली. आणि हे बघा, ती मला भेटायला आली आहे मुंबईवरून, महाराष्ट्रावरून आलेली आहे ती. खूप छान वाटलं. काय अनुभव तुझा मला भेटल्यानंतर किंवा काय?
आई जशा व्हिडिओमध्ये गोड आहे त्याहूनही समोर अगदी देवी मा आहेत आई. स्नानचा प्रसंग माझ्या आयुष्यात मिळो न मिळो, पण आई भेटल्या म्हणजे मला सगळं मी भरून पावली आहे.
कुंभच्या ठिकाणी भेट झाली.
आणि इथे या पवित्र ठिकाणी मला आईंचं दर्शन झालंय म्हणजे मला आता इथून पुढे कशाचीही अपेक्षा नाहीये, इतकी मी समाधानी झाले.
खूप आणि छान त्यांना फील होत आहे. खरं तर ती अशी बोलण्याच्या मनस्थितीमध्ये मला असं वाटतं की नाही आहे आणि तिला खूप छान वाटलं इथे येऊन. खूप सुंदर असा तिचा अनुभव आहे. तिला इथे अघोरा काली, त्यानंतर कामाख्या योनिकुंड आणि सर्व ज्या पूजाविधी होणार आहेत ती माहिती पण दिली मी आणि किन्नर आखाड्यात जे जे काही विधी आहेत त्याची माहिती दिली. आणि उद्या स्नान होणार आहे तर तिला मी इन्व्हाइट करणार आहे उद्याच्या आपल्या स्नानासाठी आणि ती आपल्याबरोबर स्नान करायला उद्या येणार आहे आणि आपल्या रथाबरोबर तीही आपल्यासोबत स्नानासाठी तिथे उद्या प्रवेश करणार आहे. बघू आता पहाटे 4 वाजता स्नान आहे, तिला जमतंय का? आणि तिच्यासोबत पण हे सर्वजण आलेले आहे. उद्या असणार आहे राजर्षी शाही स्नान, अर्थात मकर संक्रांतीचं पहिलं शाही स्नान. तर आपल्याकडे अजून महाराष्ट्रातून खूप सारी पब्लिक आली. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, मी सर्वांना भेटवत राहते.
Thank you.
थांबा, व्हिडिओ अजून एक जण महाराष्ट्रावरून आलेले आहेत. कुठून आलात आपण?
नागपूरहून आली.
नागपूर, आपल्या विदर्भावरून एक ताई आलेल्या आहेत.
मी नेहमी तुम्हाला टीव्हीवर बघते, तुमचं ऐकते मी, मला खूप खूप आवडते. म्हणजे तुमचं लाईफ, तुमचं जे स्ट्रगल जे आहे लाईफमधलं सगळं सगळं एकंदरीत एका शब्दात सांगा, तुमचे जे स्ट्रगल लाईफमध्ये बघितलं आणि ते पूर्ण एका एका टप्प्यावरून थांबलं, त्याचं मला खूप कौतुक वाटते आणि मला खूप आनंद वाटते.
खूप बारकाईने माझे व्हिडिओ पाहिले गेलेले आहेत आणि ते मला दिसतंय.
आणि मला त्याचा खूप आनंद वाटतो की कुठेतरी स्थायी झालं आयुष्य.
येस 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 आणि हेच हवं असतं आणि किन्नरांना आपल्या आयुष्यामध्ये हव्या असलेल्या सगळ्या गोष्टी एका टप्प्यावर येऊन ठेपतात. आणि तसंच आम्ही आता कुंभमेळ्यामध्ये मी महामंडलेश्वर आहे महाराष्ट्राकडून आणि इथे जे काही पूजाविधी होत आहे त्याच्या प्रत्येक गोष्टीत आणि शाही स्नानामध्ये सहभागी आहे. मी तुम्हाला इन्व्हाइट करते, उद्या शाही स्नान होणार आहे जुना आखाडा आणि किन्नर आखाडासोबत. मी महामंडलेश्वर म्हणून महाराष्ट्राच्या सर्व पब्लिकला इन्व्हाइट करते जे इथे आलेले आहेत. आपली रथयात्रा उद्या पेशवाईची असणार आहे. तुम्ही पहाटे 4 वाजता स्नान आहे, तर तुम्ही आमच्यासोबत शाही स्नानाचा लाभ घ्या. मी तुम्हा सर्वांना तर तुम्हाला इथे गेटवर आला तर तुम्हाला कळेल की शाही स्नानासाठी आमचे रथ निघालेले आहेत आणि तुम्ही आमच्यासोबत येऊ शकता.
कसं येता येईल पण तर मग मी ताई
तर त्यांना आपण इन्व्हाइट करतो आहोत शाही स्नानासाठी.
नाही, मला खूप खूप वाटलं, म्हणजे खूप एका मुलीसारखं असं वाटलं की कुठेतरी खरंच.
अरे, thank you so मच.
नाही नाही खरंच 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 म्हणजे
Thank you so मच. तुम्ही व्हिडिओ असेच पाहत राहा. महाराष्ट्रातली खूप सारी पब्लिक आपल्याला भेटते आहे आणि महाराष्ट्राच्या पब्लिकला भेटून तुम्हाला त्यांचे अनुभव सांगणार आहे. जय श्री महाकाल.
हुआ है जो योग बने हैं किन्नर अखाड़े में है। इन तमाम माताएं, इनसे हम बात करने की कोशिश करेंगे कि इस बार के कुंभ में क्या स्पेशल है। माता जी, क्या जो कहा जा रहा है कि इस बार 144 साल बाद योग बना है, क्या स्पेशल है इस कुंभ में?
जय श्री महाकाल. मैं महामंडलेश्वर डॉक्टर शिवलक्ष्मी महाराष्ट्र से हूँ. और प्रयागराज में जो महाकुंभ होने जा रहा है, पहले तो मैं उसके बारे में आप सभी प्रेक्षक वर्गों को बताना चाहूँगा. देखिए, कुंभ अनेक प्रकार के होते हैं. कुंभ होता है, अर्ध कुंभ होता है, पूर्ण कुंभ होता है, सिंहस्थ कुंभ होता है और महाकुंभ होता है. महाकुंभ जो है 12 साल में एक बार लगता है, है ना? और प्रयागराज में एक लगता है 6 साल बाद, उसे अर्ध कुंभ कहते हैं. 12 साल लगता है, उसे महाकुंभ कहते हैं. लेकिन जब 12 साल बाद लगने वाले 12 महाकुंभ हो जाते हैं, तब आता है 144 साल बाद पूर्ण महाकुंभ. और ये 144 साल बाद आने वाला हमारी ज़िंदगी का पहला और आखिरी पूर्ण महाकुंभ है, ठीक है. और इस महाकुंभ के पर्वणी पर कल से यानी मकर संक्रांति की तिथि से राजसी स्नान होने वाले हैं. और राजसी स्नान मकर संक्रांति को, 19 जनवरी को, मौनी अमावस्या को, बसंत पंचमी को, महाशिवरात्रि को, ऐसे अनेक तिथियों पर होने वाले हैं. ये एक तरह का धार्मिक पर्व है जो हम लोग आकाश गंगा से, हम लोग स्पेस से भी देख सकते हैं और इसीलिए इसे बहुत बड़ा हिंदू सनातन का सबसे बड़ा हिंदू धर्म का महापर्व कहा है.
जब पीछे आएंगे तो पीछे में हटेंगे भाई, बता दीजिए. जो जिस तरीके से महाकुंभ लगा है, तमाम लोग यहाँ पे स्नान।
धर्म की जय हो. नमस्ते पार्वती हर महादेव। कामाख्या की जय हो.
संत समाज की जय हो. संत समाज की जय हो. आज की आनंद की जय हो.
माता की जय हो. धर्म की जय हो. धर्म की जय हो. धर्म की जय हो. अधर्म का नाश हो. अधर्म का नाश हो. अधर्म का नाश हो. प्राणियों में, प्राणियों में, प्राणियों में विश्व का, विश्व का, विश्व का। गौ माता की, गौ माता की, गौ माता की। सत्य सनातन धर्म की, सत्य सनातन।
धर्म की.
सर्व महामंडलेश्वर इथे आलेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या व्हाईस प्रेसिडेंट पार्वतीमाई जोगी, सोबतच आपल्यासोबत कामाख्या तंत्रपीठाच्या महामंडलेश्वर गायत्री माजी, सोबतच आपल्यासोबत नाशिकच्या संजनामाई नंदगिरी सोबत आहेत महामंडलेश्वर आणि त्र्यंबकेश्वरच्या आपल्या विराजित महामंडलेश्वर पूजामाईजी सुद्धा आपल्यासोबत आहेत आणि आपल्यासोबत श्रीमंत ऋषिकेश नंदगिरी, जे महाराष्ट्राचं किन्नर आखाड्याचे व्यवस्थापन पाहतात. तुम्ही इथे पाहू शकता की कामाख्या दशमहाविद्यापैकी एक योनिकुंडाची स्थापना करून सर्व किन्नर देवता पूजन करत आहेत आणि पते पते हर हर महादेव, पते पार्वते हर हर महादेव. जय कामाख्या मैया की, कामाख्या मैया की. विश्व का, विश्व का. आणि तुम्ही पाहिलेलं आहे की आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या व्हाईस प्रेसिडेंट पार्वतीमाई जोगी, ज्या धुळे महाराष्ट्रामधून इथे प्रयागराज कुंभमध्ये आलेल्या आहेत आणि सोबतच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे दर्शनासाठी मोठी रांग लागलेली आहे. आपण भाविक भक्त इथे पाहू शकताय आणि आपल्यासोबत.